नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
ढाकेफळ गावठाणची नोंद सातबाऱ्यावर घेण्यासाठी तहसीलदार यांना निवेदन. ढाकेफळ ग्रामस्थांचा घनसावंगी तहसील कार्यालयावर मोर्चा. जालना घनसावंगी तालुक्यातील ढाकेफळ दलित वस्ती येथील ग्रामस्थांनी शुक्रवारी सकाळी घनसावंगी तहसील कार्यालयावर विविध मागण्यासाठी हलगी वाजवून अनोखा मोर्चा काढून संबंधित अधिकारी यांचे लक्ष वेधित केले. दरम्यान ग्रामस्थांनी यावेळी ढाकेफळ गावठाणची नोंद सातबाऱ्यावर घेण्यासाठी घोषणा म्हणून तहसीलदार मॅडम होश में आओ अशा विविध घोषणा देऊन शासन प्रशासनाला हाक दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद येडे यांनी SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना माहिती दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद येडे, रमेश कोळे, धम्मपाल येडे, युवराज येडे, आकाश येडे, आनंद येडे, मधुकर येडे, शरद कोळे, अरविंद येडे, हरिभाऊ येडे, अर्जुन वाघमारे, कैलास येडे, अशोक सम्राटनगर, ढाकेफळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
अरे गावठाणच्या नावाच्या ऐवजी पाझर तलाव लावणाऱ्या तलाठ्यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे गावठाणची जमीन सातबाऱ्यावर नोंद घ्या, नोंद घ्या, नोंद घ्या, नोंद घ्या. तहसीलदार मॅडम होश में आओ, होश में आओ. गेल्या एक वर्षापासून तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडे सतत पाठपुरावा करत आहे, पण इथलं प्रशासन, इथले तहसीलदार मॅडम आणि तहसील कार्यालयामधले लोक केवळ आणि केवळ झोपा घेण्याचं काम करतात का काय? आमचा प्रश्न मार्गी लागला नाही म्हणून आम्ही या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. म्हणून आमचा असं तहसीलदार मॅडम यांना विनंती आहे की ज्या अधिकाऱ्यानं ही जाणीवपूर्वक देशपूर्वक ही पाझर तलावमधलेलं गावठाण जे आहे त्याची पूर्ववत नोंद करण्यात घ्यावी आणि आमचं या ठिकाणी ड्रेनद्वारे सर्वेक्षण करून आम्हाला प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावं, ही आमची मागणी आहे. म्हणून मी या ठिकाणी तहसीलदार मॅडमला आम्ही निवेदन देत आहोत.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.